तर एक नंबर बघा, म्हणजे आत्ताशी ह्या बैलाला रग येत आहे मित्रांनो आणि हाच त्याचा रग आहे. आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतंय ना की बाजीरावची ना बाजीराव आणि ह्याची एकदा पुन्हा एकदा झोंबी होईल, पण ती बडवला के बडवला का बडवलाय नाही ना अजून? तर तात्या बोलले होते बडवायचा, पण आता काय काय तुमचा निर्णय काय बडवायचा? तुम्हाला सरळपर्यंत देवाच्या कृपेनं मी तर म्हणेन, बघा हा रु रुबाब बघा, देवाच्या कृपेने मी असं म्हणेन की एक फक्त. नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या ChetanAgriVlogsमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय भावानो. तर कसे आहात सर्व? I hope आपण सर्वांना मजेत असाल मित्रांनो. तर मागच्या एक महिन्यापूर्वी आपण तयारीचे बैल दाखवले होते. तर तयारीच्या बैलामध्ये आपल्याला चार बैल बघायला सॉरी तीन बैल बघायला भेटले होते. तर पुन्हा तेच बैल आता एक महिन्यानंतर म्हणजे गणपतीमध्ये कसे तयार झालेत तर तो दाखवण्याचा प्रयत्न करणार यावेळेस. तर कंटिन्यू करा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला किती बघायला बैल बघायला भेटतात ना ते बघूया. पण ह्या वेळीची तयारी खूप भारी असणार आहे, त्यामुळं ही video पूर्ण बघायला विसरू नका भावानो, आणि लाईक शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावानो, कारण का अशाच नवीन नवीन video तुमच्यासाठी बनवून घेऊन येणार आहे मी प्रत्येक वेळेस. आणि खास करून ते बैलांच्याच असतील, गाई गुरांच्याच असतील याची गॅरंटी देतो. कारण का तुम्ही मी दोन video अपलोड केल्या मच्छीच्या, पण त्या काय आपल्या एवढ्या त्याला व्ह्यूज आले नाही, कारण का तुम्हाला माझ्या चॅनलवरती बैल बघूनच तुम्ही video खोलता हे मला लक्षात आलं मित्रांनो. त्यामुळं गाय बैल तुम्हाला बघायला भेटेल याची मी शाश्वती देतो. तर कंटिन्यू करा मित्रांनो, आपल्याला किती बैल बघायला भेटतात तर बघूया याच्यामध्ये. तर कं तर मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही की बाजीराव आपल्याला बघायला भेटला होता म्हणजे एक महिन्यापूर्वी. तर आत्ता गणपतीमध्ये तुम्हाला बाजीराव दाखवतोय मित्रांनो. हा बघा बाजीराव, आणि बाजीरावला सांगितल्याप्रमाणे बाजीरावच्या जवळ जाऊन शूटिंग करणं मला परवडणार नाही भावानो. आणि तात्या बडवला के बडवला का बडवलाय नाही ना अजून? तर तात्या बोलले होते बडवायचा, पण आता काय काय तुमचा निर्णय काय बडवायचा?
नक्की नाही.
नक्की नाही ना?
काही लोक.
हां, तर मित्रांनो भरपूर जणांची इच्छा आहे की एक वर्ष बैल राहायला पाहिजे, आणि त्याच्यामुळं तात्यांनी थोडंसं हे केलं आहे. तात्याने आयडिया एक सांगितलं आहे, कानावर फटके मारायचे आहेत, कानावर फटके मारले तर थोडा बैल शांत होईल, अशी मला तरी म्हणजे माझा अनुभव आहे. तर झालाच पाहिजे. आणि मला वाटतं एक वर्ष फक्त बैल थांबला पाहिजे. एक वर्ष, ह्या वर्ष जर हा वर्ष जर चांगला काढला नंतर पुढच्या वर्षी तुम्ही बैल बघा मित्रांनो. आणि एक नंबर कलर भरला आहे आता. मागे तुम्ही जर बघितला असाल तर एकदमच म्हणजे लाईटली तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितला, पण आत्ता मस्त झाला बैल. आणि बॅक साईड तुम्हाला दाखवतो, मागे एवढा भरला नव्हता मित्रांनो, आत्ता बघा आता एक नंबर झाला आहे. अजून तुम्हाला सरळपर्यंत देवाच्या कृपेनं मी तर म्हणेन, बघा हा रु रुबाब बघा, देवाच्या कृपेने मी असं म्हणेन की एक फक्त हा वर्ष म्हणजे चांगला जाऊ देत होता, असं म्हणजे मारायला वगैरे नाही आला पाहिजे. आणि मग तुम्ही बघू शकता बैल काय होणार आहे तो. बघा आपल्याला अजून पण दाखवायचे आहेत बैल, तर बघूया सुरुवात केलंय.
तर अं, आणखी आपल्याला एक महेशचा एक अं, जो मोरा बैल आहे तो एक दाखवायचा आहे पुन्हा एकदा, कारण का त्याला आपण मागे बघितला होता तर तेव्हा तो बऱ्यापैकी चांगला भरला होता. आणि अं, मला तर थोडंसं ऐकायला आलं की महेशच्या मोऱ्याला दोन वेळा झुंज झाली यांची, ह्या- ह्याची लालूची, सॉरी बाजीरावची आणि महेशच्या मोऱ्याची. तर अं, लालूनी सॉरी बाजीरावनी त्याला मारलाय. आणि बघूया एकदा सरेपर्यंत काय होते ते. पण मित्रांनो हाच बैल बघण्यालायक होणार आहे. फक्त मी तर बोललो ना, एक वर्ष फक्त हाच वर्ष एक चांगला काढू याला. हा वर्ष चांगला काढला ना तर इतका भारी बैल होईल. स्वप्नील गाणेकर, भाविक गाणेकर. तर हा बघा मित्रांनो, असा अंगावरती येतो बैल, बघितला थोडासा ॲग्रेसिव्ह आहे जरा, पण मी म्हणेल की एक वर्ष जरा बाबा थांब, एक वर्ष थांबलास ना तर टॉपचा हत्यार आहेस तू. पुढच्या वर्षी शांत राहायला पाहिजे बैल. मस्त बैल आहे बघा मित्रांनो. तर बघूया आणखी अजून आपल्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला भेटते ते, कंटिन्यू करा मित्रांनो. बाजीराव तर तुम्हाला दाखवला, भरपूर जणांची इच्छा होती की गणपतीमध्ये आम्हाला बाजीराव दाखव, आणखी थोडे बैल दाखवणार आहे. तर अं, एकदा कबीरची पण आपण एक मुलाखत घेणार आहोत, तर ते ट्राय करू, बघूया. तर बघा मित्रांनो, तुमच्या इच्छेनुसार दाखवला बैल आपण. आणि हे मालक, मालकांना तुम्ही ओळखताय. चला त्या येतो. तर आता आपण अगोदर मित्रांनो बघितला तो बाजीराव, तर अं, त्याच्यानंतरला बैल बघायला भेटते आपल्याला. <laughs> हे बघा, हे आपले सबस्क्रायबर आहेत हा मित्रांनो. <laughs> तर अशी आपली सगळी लोक आहेत मित्रांनो, आजूबाजूच्या गावचे लोक आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून ओळखतायत, बरं वाटतं जरा. आणि तुम्ही पण ओळखताय भरपूर अं, मित्र. मला एकदा एक सांताक्रूजचा माझा मित्र भेटला होता, वैभव अं, शिंदे म्हणून, तर शिपोले गावचा होता. त्याने देखील मला स्टॉपवरती उभा असताना मला ओळख दाखवली. तर असा अभिमान वाटतं तुमच्यासारख्या मित्रांचा, आणि असाच मला ओळख दाखवत राहा. तर भावानो हा बघा महेशचा मोऱ्या, काय बैल तयार झालाय बघा. म्हणजे झुंज वगैरे ह्याच्या लवकर पण बघायला भेटेल भेटणार नाही मला वाटते, कारण का बाजीरावची याची झुंज झाली होती, पण बाजीरावनी मारला याला असं बोलतात. तर आपल्याला येणाऱ्या सरेमध्ये यांच्या कदाचित झुंजी चांगल्या बघायला भेटतील. पण अं, बघा मित्रांनो काय तयारी झाली बैलांची, एक नंबर, एकदम देखना खोंड आहे. आणि असे खोंड जर बघायला भेटले ना तर आपली video बोलतात ना एक अं, संपन्न झाली असं बोलू शकतो, कारण का video बघण्याची मजाच वेगळी आहे. आणि अं, मानलं पाहिजे मित्रांनो, अशी हौशी आपली लोकं तयार झालीत ना, बैल सांभाळतायत, भारी वाटतं. असे प्रत्येकाने बैल सांभाळावेत भावानं, कारण का आपण अं, अ, याची किंगची सुद्धा video केली. मला वाटतं किंगची video आधी पडेल किंवा लेट पडेल माहीत नाही. तर ही video आधी पडली तरी काय टेन्शन घेऊ नका, प्रत्येक आपल्याला video तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि खास करून आपण video तुम्हाला माहिती आहे की मुंबई इथे शूट करतो आणि आपल्याला लगेचच अपलोड करायला भेटत नाही, कारण काय video असतात मोठ्या. आपल्याला बघा मित्रांनो, बैल सांभाळ करण्याची म्हणजे काही साधा गोष्ट नाही मित्रांनो, कारण का बघा एक माणूस दिवसभर पाठीशी आहे त्याच्या. आणि अं, महेशच्या घरी आहेत आपले सगळे, अं, त्याच्याकडे काम करणारे माणसं आहेत भरपूर. आणि ते अं, त्यांच्या जीवावरती खरं तर ह्याच्या आधी पिंजूच्या वेळेस अं, त्यांनी <laughs> पिंजूच्या वेळेस आहे ना अं, महेशने स्वतः मेहनत केली होती, परंतु आत्ता ह्या वेळेस त्याच्याकडे भरपूर माणसं आहेत. तर अं, आता तो सध्या माणसांच्या ह्याच्यावरती करतो. पण शेवटी बघा आपल्या स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून बैल तयार करणं हे पण एक अं, अं, हिमतीची गोष्ट आहे मित्रांनो, कारण का प्रत्येकाने मेहनतीने पैसा कमवलेला असतो आणि तोच पैसा आपण या गाई बैलांवरती अं, खर्च करतो. खरं तर या गाई बैलांकडून आपल्याला अं, असा आर्थिकदृष्ट्या फायदा नाही आहे, पण जो बोलतात ना एक आशीर्वाद जो आपल्याला जगण्यासाठी आपलं आयुष्य आ, आयुष्यमान मोठं होण्यासाठी आपल्याला मदत करतं, तो ह्या गायबैलांचा आशीर्वाद असतो. आणि त्याच्यासाठी आपली माणसं अ, भरपूर अशी लोकं बघितलीत मी की जी बैलांचा त्यांना काही उपयोग नसेल, म्हणजे नांगरकीला देखील काय काय वापरत नाही. जसे की सुस्मित नांगर नांगरकीला बैल वापरत नाही, पण बैलाची तयारी मात्र म- त्याच्यासाठी खर्च भरपूर करतो. तर हेच आहे की अ, स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून बैल तयार करणं म्हणजे ही काही साधी गोष्ट नाही आहे मित्रांनो, आणि अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. तर अ, बघा बैल एक नंबर तयारीचा बैल बघा बघा. हा बाई दाखव जरा मस्त एक नंबर बघा. म्हणजे आत्ताशी ह्या बैलाला रग येत आहे मित्रांनो, आणि हाच त्याचा रग आहे. आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतंय ना की अ, बाजीरावची ना अ, बाजीराव आणि ह्याची एकदा पुन्हा एकदा झोंबी होईल, पण ती लवकर नाही. मला वाटते थोडासा एक दसऱ्यापर्यंत किंवा दिवाळीपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. आणि जर कधी कधी ह्यांच्या झुंजी नंतरला होतील पण ते आपल्याला भेटणार पण नाही. पण सध्या मी जेव्हा जेव्हा असेल ना तेव्हा चांगल्या पद्धतीनं शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि त्या झुंजीच्या video तुम्हाला दुसऱ्या चॅनलवरती भेटेल बघायला. तर हा बैल ॲग्रेसिव्ह नाही मित्रांनो, मतलब म्हणजे ह्याची video करायला आलो तर आपल्या अंगावरती येत नाही, हे ह्याचं बोलतात ना एक अं, चांगलं वर्तन आहे. येणाऱ्या काळात आपल्याला बघा किती रग आहे त्याच्या ह्याच्यामध्ये, मस्त बघा, वा वा वा. व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवते, करून दाखवते बघा, प्रॅक्टिकली करून दाखवते, वा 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 मस्त मोरया. तर अं, बैल बैलाची झुंज तर आपल्याला बघायला भेटले नाही, बघायला भेटेल पण येणाऱ्या काळात. परंतु बैल इतका भरलाय ना, चांगला मेहनत केली त्यांनी आणि ज्या पद्धतीने बैल दिसतोय तर अं, म्हणजे ही तर अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा प्रत्येक अं, बैल मालकाला आणि शेतकऱ्याला माझा अं, हमेशा म्हणजे साष्टांग नमस्कार असेल. मला म्हणजे अभिमान वाटतं अशा शेतकऱ्यांचा. आणि अं, असे शेतकरी प्रत्येक गावागावात तयार व्हायला पाहिजे आणि आपली ही गायगुरं वासरे वाचली पाहिजे. ज्या गा नंदीला आपण मंदिरामध्ये आपण दगडा द दगडाच्या नंदीची पूजा करतो, आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे ते करायलाच पाहिजे. पण हे जे म्हणजे ती प्रतिकृती घडवली असेल ना त्यावेळेसच्या लोकांनी किंवा दगडाची मूर्ती घडवली ती ह्यांच्याकडे बघून घडवले आणि आज हे जिवंत आहेत. आणि ह्यांचा सांभाळ जर तुम्ही केलात नाही आणि जर त्या नंदीची जर फक्त हे पूजा करून दाखवलीत तर मला नाही वाटत की काही चांगलं होतंय. म्हणजे एकीकडे त्याला शिव्या द्यायचा आणि जाऊन त्याच नंदीची जाऊन दगडाच्या नंदीची पूजा करायची, तर ते काय आपल्याला मला अशोभनीय आहे ते. तर बघा बैल आपल्याला एकदम चांगला त्याचा रुतबा दाखवते बघा, म्हणजे व्हिडिओमध्ये बोलता बोलतानाच बघा मस्त वाटलं, जरा भारी वाटलं बघायला भेटली ही video. तर असे बैल प्रत्येकाच्या घरी तयार व्हायला पाहिजे अशी माझी स्वतःची मनापासून इच्छा आहे. येणाऱ्या काळात अजून पण बैल मालक तयार होतील आणि करतील ते असे बैल तयार, आणि नक्कीच भारी वाटणार. आणि हा आपला दिघी मसला दिघी रोड आहे आणि रोडच्या बाजूलाच कधी जर तुम्ही माझ्या गावाकडे आलात दिव्या आगारला वगैरे तर ही तुम्हाला अशी बैल आपली बघायला भेटतील. तर बघा मला वाटतं ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सध्या आजच्या व्हिडिओमध्ये दोनच बैल बघायला भेटलेत, एक म्हणजे बाजीराव आणि एक म्हणजे मोरा. तर येणाऱ्या काळातले हे दोघे किंग असतील मित्रांनो. बाजीरावपेक्षा कैक पटीनं हा बैल तयार झाला आहे, अतिशय सुंदर. म्हणजे ह्या बैलाला मी का जेव्हा काल बघितलं तेव्हा मला भारी वाटला, मी बोललो परत ह्या बैलाला तुम्हाला दाखवणार मला आवडेल आणि तुम्हालाही पाहायला आवडेल, आणि म्हणून हे बैल दाखवते तुम्हाला. बघा आपण जागेवरतीच video करतो कारण का हे बैल सध्या चरायला आलेत, स्पेसिफिक म्हणजे चांगल्या असा म्हणजे मोकळ्या मैदानात नाही आपल्याला बघायला भेटला बैल, पण तरी पण बघा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजतंय बैल कसं तयारीचा आहे तो. तर अशाच नवीन नवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे आपले बैल शौकीन असतील, ज्यांना गाई गुरांची जाण आहे, जे ज्यांना आवडतं गाई बैल गुरं बघायला, तर अशा मित्रांना आपल्या हे video शेअर करा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतोय की बाजीराव असू दे किंवा मोरे असू दे, हे बैल त्यांच्या मालकांची स्वतःहून इच्छा आहे की विकायचे नाही आहेत. त्याच्यामुळं माझ्या मित्रांना विनंती असेल की त्यांनी ह्या बैलांचा विकत घेण्याबद्दल म्हणजे विचारू नका, विनंती असेल माझी खास करून. कारण का नंबर माझा नंबर घेऊन, कारण की हे बैल विकायचे नाहीत आणि उगाच तुम्हाला नंबर देऊन म्हणजे तुमचाही नाव टाईम वेस्ट होईल. त्यामुळे फक्त आपल्या या video बघण्याचा आनंद घ्या मित्रांनो, आणि तेच दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो आहे आणि सतत करत राहीन. तर फायनली मित्रांनो हे video संपवतो इथे. छान video झाले कारण का दोनच बैल बघायला भेटले पण अस्सल भेटले, त्यामुळं त्यामुळे मलाही म्हणजे अशा video दाखवायला मलाही भारी वाटतं. आणि अं, ह्याच्या पुढे करत राहील कंटिन्यू आपला प्रयत्न असा मी कंटिन्यू चालू ठेवणार आहे. अं, फक्त तुमचा सपोर्ट ठेवा मित्रांनो, तुमचा सहकार्य असेल तर ह्याच्यापुढे आपण असे अनेक बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्याच गावातले नाही तर आजूबाजूच्या गावात देखील असे तयारी बैल असतील तर माझ्या मसल्या तालुक्यामध्ये जर अ, कुणाचे बैल तयार असतील ना, अ, जर video बघत असाल तर मला अ, तुमचाही बैल अ, लोकांना दाखवायला दाखवायला आवडेल. आणि तुम्ही मला संपर्क करा. जेव्हा जेव्हा मी जेव्हा पण गावी येईल ना तर त्यावेळेस मी तुम्हाला म्हणजे अ, जे कोण मला फोन करतील अ, तर त्यांच्या मी घरी जाऊन तुम्हाला बैल दाखवण्याचा प्रयत्न करेन. जर आपल्या मसल्या तालुक्यातले कोण असतील तर. अ, दूरवर येऊ शकत नाही मी. तर अ, आताच ही video इथं संपवते. तर अ, नक्कीच हे लाईक ह्या video ला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावानो. तर भेटूया एका नवीन video व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Tata, bye bye.